नमस्कार, Sarvadny न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील भांबर्डा या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपल्या अ, गावामध्ये आज भांबर्डा या गावामध्ये राजीव गांधी महाविद्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत अ, विविध असे उपक्रम गेल्या सतरा तारखेपासून सतरा जानेवारीपासून या गावामध्ये राबवले जात आहे आणि आज या ठिकाणी आपण पाहत आहे की रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. विविध अ, रक्तदाते या ठिकाणी येऊन आपलं रक्तदा रक्तदान हे करणार आहे. त्या रक्तदानाविषयी आपण अ, त्यांच्या अ, श- महाविद्यालयाच्या प्राध्यापक कालिदास फड सर यांच्याकडून आपण याबाबत थोडक्यात माहिती विचारून घेऊया. सर, आम्हाला सांगा, नेमकं रक्तदान शिबिराचं आयोजन आपण करत आहे, अ, याबद्दल आपल्या अ, थोडक्यात माहिती आम्हाला.
अं, माझ्या सर्वप्रथम सर्व रक्तदात्यांचं आणि दत्ताजी भाले रक्तपेढींच्या स्टाफचं मी मनपूर्वक महाविद्यालयातर्फे स्वागत करतो. रक्तदान हे सर्व दानापेक्षा श्रेष्ठ दान आहे. आपल्याला रक्तदानाची म महती कोविड महामारीच्या काळात कळालेली आहे. त्यामुळे माझं परत आव्हान आहे की सर्व युवकांनी, जे सक्षम आहेत, जे सशक्त आहेत, त्यांनी अधिकाधिक अ, रक्तदात्याने रक्तदान करून या रक्तदानाची शोभा वाढवावी, रक्तदान कॅम्पची.
भांबर्डा गावचे सरपंच सजन शिंदे यांनी रक्तदान केल्याबद्दल राजीव गांधी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो.
आपण पाहू शकता या ठिकाणी अ, भांबर्डा येथील उपसरपंच यांनी अ, प्रथम आपला रक्तदान करून या ठिकाणी एक उपक्रम घालून दिला की अ, लोकप्रतिनिधी हा कसा असावा हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं. आपलं रक्तदान करत त्यांनी या ठिकाणी अ, सर्व गावाला या ठिकाणी रक्तदानाचं आव्हान देखील या ठिकाणी केले आहे. अ, का- काय सांगू शकता आम्हाला, तुम्ही रक्तदान केलं आहे, तुम्हा नागरिकांना काय सांग?
दानात दान सर्वात श्रेष्ठ म्हणजे त- रक्तदान असतं. तर या रक्तदानापासून आपल्यापासून कोणाचा तरी जीव आणि कोणाची तरी अडीअडचण दूर व्हावं, कोणाचा जीव वाचावं, हेच या दानाचं सर्वात म्हणजे मोठं महत्त्व आहे. त्यामुळं होतापर्यंत रक्तदान करावं. हे काय आपल्या स्वतः शरीरामध्ये आपण दान जेवढं करू तेवढं येत राहणार, पण आपल्यामुळं कोणाचा तरी जीव वाचेल याचं हे महत्त्व आहे. त्यामुळं रक्तदान सर्वांनी करावं.
नक्कीच आपण पाहू शकता, दानात दान श्रेष्ठ दान हे रक्तदान आहे असं उपसरपंच यांनी आपल्याला सांगितलं आहे. नक्कीच सर्वांनी या ठिकाणी येऊन रक्तदान करावं असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलेलं आहे. तरी तुर्तास थांबतो, धन्यवाद.